शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव आणि श्री संदीप नटे प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील शिवाजीनगर परिसरामध्ये नवरात्री उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विशेषतः महिलांसाठी अनेक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. अनेक मान्यवर या कालावधीमध्ये देवीच्या दर्शनार्थ येऊन गेले. त्यांचं श्री संदीप नटे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. काल देवीचं वाजत गाजत मिरवणुकीद्वारे विसर्जन सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री संदीप नटे, सौ श्रेया नटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. ऐसे म्हणावे देहांतित होऊन जावे, स्वानंद साम्राज्य भोगावे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.